नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पुणे शहर हरित करून प्रदूषणमुक्त करण्याच्या मोहिमेचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशाने दाऊदी बोहरा समाजाच्या वतीनं आयोजित चौथे सैफी बुरहानी एक्स्पो पुणे दोन हजार पंचवीसतर्फे गो ग्रीन पुणे रॅलीचे रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीत जानब अब्दली भाईसाब, अमील साब पुणे, जनब इद्रिस भाईसाब, मोईज जमाली, होजेफा परदावाला, कुरेश घोडनादीवाला, फखरुद्दीन चोपडावाला, हमजा छत्रीस, अब्दुल कादिर सद्भावनासह लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत समावेश होता. गो ग्रीन पुणे रॅलीमध्ये बारा कार, साठ बाईक्स आणि ग्रीन पुणे कॅम्पेन आणि एक्स्पोचा प्रचार करणारे पोस्टर्ससह सहभागी झाल्या होत्या. सदर गो ग्रीन पुणे रॅली पुणे कॅम्पपासून फ्लग दाखवून सुरुवात करण्यात आली. सदर रॅली पुढे Solapur road, Hadapsar, Fatima Nagar, Wanwadi, Salunke Vihar, N I B M, Fakhri hills, M G road, Lakshmi road, Deccan Fergusson college, Pune Vidyapeeth road, Bund garden road, Kalyani Nagar, Viman Nagar, Deccan college ground करीत पुन्हा कॅम्प येथे संपली. सैफी बुरहानी एक्स्पो पुणे दोन हजार पंचवीस गेल्या तीन वर्षांपासून हे कार्य करीत असून यंदा चौथे वर्ष आहे. सैफी बुरहानी एक्स्पो पुणे दोन हजार पंचवीस येत्या चार जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू होत असून सहा जानेवारीपर्यंत डेक्कन कॉलेज ग्राउंड येथे चालणार आहे. सैफी बुरहानी एक्स्पो पुणे दोन हजार पंचवीस व हरित पुणे मोहिमेचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशाने गो ग्रीन पुणे रॅली आयोजित करण्यात आली होती. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
आने वाले गेस्ट कौन है, कैसे?
Our main chief guest will be C P Amita Amitesh Gupta, uh, Additional Commissioner for G S T Mister Sanjeev Patil, Income Tax Commissioner Mister Nitin Waghmode, Joint C P for Professional Tax Sunil Kashid Patil, and Additional Commissioner Manoj Patil is also there. And Mister Mohol has also promised us, but due to his time avail- availability, वो चार पाँच छः में कोई भी एक दिन आएंगे हमको कंफर्मेशन देके। And all Pune's topmost V I P dignitaries will be attending this. Mister Fatehchand Ranka, uh, Federation President, he has also promised, Mister Mahendra Pitalia has also promised that he will be there at the opening.
Sir, आपकी कुछ अपील पुणे की नागरिकों और जनता और आपकी कम्युनिटी के लिए इस एग्जीबिशन के लिए?
Exhibition, Definitely people should come visit the exhibition.
कोई संदेश देना चाहें?
Definitely you are going to learn something from it. And what our plan is there, Green Pune, it will be benefit for the Pune city also, and there will be a job opportunity also.
Job opportunities. Job opportunity.
You will get to learn the business also. Lots of seminars are there, investments opportunities are there. And the main thing behind this is Make in India.
Make in India.
Each and every stalls are the industries who are participating in this are all made in India.